मावशी बघ कशी कापते, बघ तेवढं भारी कापतोय. साखर पक्की पाठवली ना मावशी? हा पक्की का बोली?
आणि हो पोपट कसं लावले? दीडशे रुपये.
काय जेठी न काय मावरा न आमच्या मावश्या बसल्या.
सुरमई कशी लावले?
ही नऊशे रुपये साडेआठशे ला होईल.
अगं पोरी तू सापडा नाही आपल्या दुन्या राजा बरं भेटला.
सकला बघताय तुम्ही, कसं लावले? चारशे रुपयाने लावले बघा.
आम्ही मिरची, कोथिंबीर, लसूण हे टेचून टाकतो आणि त्याच्यात हळद आणि मसाला टाकून मग.
तर नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या मी panvelkar या यूट्यूब चॅनल होते. तर मंडळी आता आहे ना गौरी गणपती विसर्जन झालेलं आहे, तो म्हणजे दहा दिवसाचे गणपतीसुद्धा आता विसर्जन झालेले आहेत आणि श्रावणसुद्धा संपलेला आहे. तर सर्वांचे उपवास आता संपलेले आहेत. तर आत्ता आहे ना आपण आहोत तो म्हणजे उरण करंजा जेटीवरती आणि इथे आहे ना तुम्हाला fish market दाखवणार आहे. तर चला मंडळी, करंजा जेटीवर फिश मार्केटमध्ये कसा भाव रेट चालू आहे ना ते सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी जाऊया आणि व्हिडिओला करूया सुरुवात. मंडळी इथे बघताय छोटा हलवा आहे, हा बघा कसं लावले हलवा? चारशे रुपये. चारशे रुपये किलोने लावले हलवा, मीडियम साईजचा हलवा आहे. आणि इथे बघताय तुम्ही सुरमई आहे आणि टोल आहे.
सुरमई साडेसातशे.
सुरमई कशी लावले
ही नऊशे रुपये साडेआठशे ला होईल.
मंडळी? नऊशे रुपयाला आहे, साडेआठशे रुपयाला होईल बघा. बघा वजन केलेले हजार रुपये बघा.
नाही नाही मग नाही तो नको आता वेळ लावू मला एवढ्या माणसात.
ही कशी लावले?
ही तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलोने लावले बघा. सुरमई कशी लावले?
सुरमई साडेआठशे रुपये किलो.
साडेआठशे रुपये किलोने आहे. आणि हा पोपट बघताय तुम्ही तीन किलोच्या वरती मंडळी, तीन किलोच्या वरती आहे बघा. आणि हा पोपट कसा लावले?
पोपट दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये, दीडशे रुपये किलोने आहे बघा. आणि ही टोल
टोलू दीडशे.
ती टोल पण दीडशे रुपये आहे. आणि हा कुठला आहे?
ती फलय आहे, फलय
फलई बघताय, फलई मासा कसा लावले?
चारशे.
शंभरला पीस.
शंभर रुपयाला एक पीस भेटेल इथे. आणि इथे बघताय मंडळी पूर्ण पाटी फलईची आहे. कशी लावले? सहाशे सातशे रुपये. आणि इथे बघताय माकली. माकली कशी आहे?
आपल्या सगळ्या तीनशे.
तीनशे रुपयाला पाटी आहे पूर्ण आणि शंभर रुपये के जीने भेटेल तुम्हाला. मावशी माकल्या कशा लावल्या?
दोनशेला.
दोनशेला लावले बा. वाटा आहे ना, पूर्ण वाटा लावले.
परत बरोबर.
आणि हे बोंबील शंभर रुपयाला वाटा लावले बघा. हे कसे लावले हलवा?
हे सगळे चारशेला दे दोन्ही.
हा चारशे रुपयाला आहे बघा.
ताजे आहेत हे बघ.
हलवांचं बघताय पीस बघा मस्त असे आहेत. आणि ही सुरमई कशी लावले?
ही हजार रुपये किलो.
हजार रुपये किलोने आहे. आठशे ते नऊशे रुपयात भेटून जाईल. आणि ही कशी लावले?
हा दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलोने आहे बघा.
हे दोन्ही तीनशेला पीस देणार.
दोन्ही तीनशे रुपयाला पीस येतील. आणि इथे आहेत बागडे. बागडे कसे लावले?
एकशे वीस रुपये किलो. बागडे बागडे तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलोने आहे बघा. आणि हा काय फलई आहे?
नाही, काठ बागडा.
काठ बागडा बघताय कसं लावलं?
ये बाय, ओरिजिनल बागडा.
काठ बागडा तो एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलोने आहे.
यो हलवा आणि यो का बागडा.
हलवा बघताय.
हलवा पाचशे रुपये.
आणि ताम वगैरे किती लावले?
ये नारबा, ताम, रावस.
मंडळी हा रावस बघताय बघा. हा कसा लावलाय?
आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो. आणि त्याच्यात ताम बघताय तुम्ही, ताम पण आहे.
तो कुप्पा आहे.
आणि तिथे बघताय कुपा. बरेचसे अशी मासली मार्केटमध्ये आलेले आहे. सुरमई आहे. सुरमई कशी लावले?
आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलोनी आणि सातशे रुपयाला देण्यात येणार. इथे पापलेट बघताय तुम्ही. पापलेट कसे लावले?
बाराशे रुपये.
बाराशे रुपयाला सर्व वाटा बाराशे रुपयाला लावले बघा मस्त. शंभर रुपयाला वाटा आहे बघा, मस्त बॉम्बल्यांचा वाटा आहे. आणि हे माकोल दोनशेला वाटा आहे.
साडेआठशे घेते आता. कसं यार, मग याचे साडेसातशे केलं.
चला आणखी बघूया इथे. हे बघताय तांब आहे, रेड स्नापर, खूप मोठा आहे बघा. कशी लावले तांब?
सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलोनी तांब आहे बघा. बिग साईज तांब बघताय. रावस बघताय. कसं लावले काका?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये किलोने आहे. आणि तांब कशी लावली?
सात साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये किलो. मस्त असा मावरा आहे. आणि बा बागरे
हे बागडे तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलोने आहे बघा.
सकला मासू काय?
सकला बघताय तुम्ही, कसं लावले?
सकला चारशे रुपये.
चारशे रुपयाने लावले बघा.
आज बोटी नाही म्हणून थोडा रेट आहे जास्त, नाही तर
आज बोटी नाही का? आणि त्याच्यात संडे सुद्धा आहे, सर्वांचे उपवास झालेले आहेत कारण गणपती आता. सुरमई सातशे सातशे रुपये किलो नाही बघा, एकदम ताजी आहे बघा मस्त. थांबा, दोनशे रुपये किलोनी कुपा आहे बघा. आणि सुरमई सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो.
आणि हा बागडे बघताय तीनशे रुपयाने लावले बघा, मस्त फ्रेश आहे बागडा. हलवा आहे ना मंडळी, हलवा बघताय कसं लावले?
हा साडेसातशे रुपये किलो.
साडेसातशे रुपये किलोनी लावले. आणि इथे बघताय बागडे, बागड्यांचा कसं लावले?
बांगडा अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलोने आहे बघा, मस्त फ्रेश बागडे आहे. दादा हलवा कसा लावले? पाचशे रुपये, पाचशे रुपये किलोने आहे बघा, मस्त बिग साईज हलवा बघताय तुम्ही. आणि हा बोंबील शंभर शंभर रुपये किलोने लावले. आणि इथे बघा हे कसं आहे? किती? शंभर शंभर रुपयाला पीस आहे बघा. आणि टोल दीडशे रुपये किलोने आहे. आणि सुरमई बघताय तुम्ही, सुरमई कशी लावले? पाचशे रुपये किलोने. आणि का तार मासा बघताय कसं लावले? शंभर रुपये किलोने लावले बघा. दादा ताम कशी लावले?
तांब आहे सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलोने लावले बघा. बिग साईज ताम आहे. आणि साडेसातशे रुपयांनी लावले बघा. आणि सातशे रुपये बघताय तुम्ही. हा दोनशे रुपये किलोने बघताय बघा. तर बिग साईज मावरा आलेले आहे हे बघा. असा मावरा आज आलेला आहे मार्केटमध्ये, बघू शकता. आणि बघा इथे वजन सुद्धा होते. हे बघा. हा माकोल कसं लावले? चारशे रुपये किलोनी लावले बघा, मस्त असं माकोल आहे इथे बघा.
ये देतं दोनशे देतं दोनशे देतं काय रे बाला?
आणि हा बागरे, छोटे बागरे आहेत, दोनशे रुपयांनी लावले बघा. आणि हे हलवा कसा लावले?
बारीक खान,
चारशे रुपयाने छोटा हलवा आहे,
बारीक खान बाला.
बारीक पीस आहेत एकदम.
देतं दोनशे.
आणि ते हा बांगडा कसा लावलाय?
कवरी मग कवरी आण, कवरी आण.
चारशे रुपयाने लावले बघा बांगडा, मस्त असं छोटे पीस आहे. आणि इथे बोंबील वगैरे आहे. बोंबील कसे लावले?
हे बोंबील ते छोटे आहेत, ते आठशे रुपये पाट.
आठशे रुपये पाटे आहे बघा, छोटे बोंबील आहे.
इथे कोलंबी आणि टायगर प्रॉन्स म्हणजे सोट बघताय तुम्ही, आता लिलाव चालू आहे इथे. तर बघूया कसं लावले ते. सातशे रुपये. मंडळी ही जी कोलंबी बघताय इथे सातशे रुपये लावलेले आहेत. हे बघा. आणि यांचे किती लावले?
कोलबी नाही मोठं कोलबा नाही
अडीच हजार रुपये लावले बघा यांचे.
कंच पिशवी द्या ती
हे बघा, हे हजार रुपयाला लावले, पूर्ण पूर्ण कोलंबी हजार रुपयाला लावले.
यो मो पाय ती कोलबचन नाही सातशे केलं सातशे घे.
हे बघा, सातशे रुपयापर्यंत जाईल बघा ही कोलंबी. आणि ती चैती कोलंबी किती लावले ते माहीत नाही.
ताजी आहे आमची डोली.
हे बघा, डोलीची ताजी कोलंबी लावली. हे बघा पूर्ण घेतलेलं आहे. कसं घेतला मावशी हा? बघा मंडळी, टायगर प्रॉन्स आणि बोंबलांचा इथे लिलाव चालू आहे. हे, हे बघा सर्वांचा इथे लिलाव चालू आहे. बोंबलांचे लावले दोन हजार, पण कितीला जातील ते माहीत नाही. आणि ही बघा, ही कोलंबी बघता, बिग साईज कोलंबी, आणि ती बाराशे रुपये लावलेली आहे.
हा बाय हा बाय
बघा
हा चौदाशे दे देत.
ही कशी लावले? पंधराशे रुपये बोली चालू आहे, पण कितीला देणार ते माहीत नाही. हे बघा, आणि पापलेट सुद्धा मस्त आहे तिथे. हे बघा, पापलेटचे सध्या सातशे रुपये लावलेले आहेत, किती जातील ते माहीत नाही, पण मावशी हजार रुपये बोलते. आणि इथे बघताय मिक्सअप मावरा. जर कोणाला पीस करता नसेल किंवा मावरा साफ नसेल करता येत ना, ते तुम्हाला इथे सर्व करून भेटेल. हे बघा, तर ते सुरमई साफ करताना बघताय. हे बघा, मध्ये आहे ना वरती सर्व कौलं दिली काढली जाते. हे बघा, सर्व आहे ना कौलं काढून झालेले आहेत. हे बघा, आता कातीला धार देण्यात येते. हे बघा, तिचा डोका अलग केला जाईल. हे बघा, बघूया किती मोठे बोटे होते. बघा, डोका अलग करतोय.
दादा कितीला घेतली? पाचशे रुपये किलो, सहाशे रुपये किलो. कुठून आले आपण? उरण कोट नाक्यावरून आले बघा, उरण मधून कोट नाक्यावरून. हे बघा गाबोली आहे तिची, आमची गाबोली बघताय तुम्ही. आणि आता हे एक एक पीस केला जाईल. काम मोठे बोललं तर मस्त असे पीस होतील इथे. हे बघा प्रश्नच नाही. आता बोटी आहे ना फ्राय करण्यासाठी पीस केले जातील. हे बघा हे बघा, मस्त असं पीस झालेले आहेत तिथे. तीन पीस मोठे झाले आणि एक डोका. बघा ताम तोडलेले, डोका अलग केलेला आहे तिचा. आता मस्त पीस केले जातील इथे. हे बघा पूर्ण क्लीन केलेले आहे तिला. आता तामचे आहे ना एक एक पीस केले जातील बघा सुरीने पूर्ण फ्राय करण्यासाठी किंवा ते आपल्यावर आहे, रवा फ्राय किंवा फ्राय किंवा रस्सा ते. ते बघा मस्त असे पीस केलेले आहेत. हे बघा मिनिमम आहे ना दहा ते पंधरा पीस होतील तिचे. कडक मस्त असे पीस केलेले आहेत बघा. बोटे बघा मस्त.
त्या पिशवी देऊन जा.
कितीला घेतली? हजार रुपयाने सुरमई घेतले बघा. मस्त असे पीस झालेले आहेत तिचे. दादा दादा सुरमई आपणच घेतलाय का?
हा.
अं, कुठून आले आपण?
अं, त्या मावशीकडून आणले.
ओके, आपलं नाव काय?
उमेश कोळी.
उमेश कोणे. आणि हा कुठून आले?
अं, उलवा.
उलवे, उलवे वाल ना मंडळी, उलवे वाल वरून आले.
हा.
आणि हे बघा ही ताम आहे ना दादांनी घेतलेले. आता मस्त असे इथे हिला क्लीन केलेली आहे.
युट्यूब बोला.
आणि इथे आता हे बघा डोका आता अलग केला जाईल इथे आणि त्याच्यानंतर पीस केले जातील.
दादा, ताम कशी लागते खायला?
मला विचारू का?
ताम एकदम भारी लागतो म्हणून लोकांची पसंत आहे त्या तांब.
ओके ओके, म्हणजे तुमची फेवरेट आहे का?
हो, ताम सुरमई म्हणजे भाव साडेपाचशे सहाशे चालतो.
अच्छा, ओके. आणि खायला ताजी एकदम?
एकदम परफेक्ट खायला तो एकदम.
ओके. हे बघा, आता तिचा डोका अलग केलेलं आहे, त्याच्यानंतर भोत करतात की नाही ते माहित नाही. हे बघा, एक बाजून तिला कट केलेलीच आहे. होय. तर दादा आहेत ना, एक गाणी बोलून दाखवतात त्यांच्या चॉईसचा.
हा? ब- भजन.
कुठला पण बोला.
कशी खायाची सुरम तांब, कशी खायाची तांब,
मग
मिलन कसे कावाची काटे सगट.
तिला हा साफ करायला लागते, तिला साफ करायला लागते, कशी खायाची तांब.
काम.
हा आग पोरी तू सापनाला येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटला. आग पोरी तू सपनाला येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटला. मी बोटींची आलू काल तवा राती भेटली ते नाय, आलू या ते रतीला तवा मला भेटली ते नाय.
यो जरांगेच्या न्यावाला पाहिजे होता जरा तुला.
अगं दुपारच्या नदीवर येला, आपल्या उमराच्या झाडाखाली भेटला. आपण दुपारच्या नदीवर येला, आपल्या उमराच्या झाडाखाली भेटला.
परत येऊ नको आता हे
मला मला तुझी चट लागली का मला वड लागले, आलू या ते रतीला का मला भेटली ते नाय.
माझी पिता काय नाही जा अंदाज ते पापड सुटायचं अंदाज पापड नाही मला काय पळाल नाही आहे बाकी बघ अंदाज माझी दहा रुपये सुटा घ्या, दहा रुपये.
मी कोली आहे म्हणून मला अभिमान आहे. आमच्या मच्छी महिला आता मच्छी कापतात आणि सुंदर कटिंग करतात, त्याचा मला अभिमान आहे. आणि ते भरपूर कष्ट करतात, त्याला यश आणि धन लाभो ही माझी ईश्वर आणि गणपती काल आमचं विसर्जन झालेलं आहे, त्यांना ईश्वरची प्रार्थना. काय जेटी न काय मावरा न आमच्या मावश्या बसल्या मावरा कापावाला हा मस्त कापतात. बघा बघा, या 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 या
एक तुम्हाला मी हाताने नाकू म्हणून
ही मावशी बघ कशी कापते, बघ कौर भारी कापतय. साथी पक्की पाठवली आहे मावशी. हा पक्की का बोलली बघू. बाबा लय धारा आहे.
आम्ही गावातून आणतो.
आणि ही बघ तांब भाऊ, तांब घेतली का तुम्ही?
हो, तूच बोल बाबा, तूच बोल, त्या आपण नको जाऊ.
हा बाबा, तांबीचा डोका बघा, डोका डोका बघ बाबा बाबा बाबा, कौरा भारी आहे, कौर भारी आहे बाबा बाबा.
मला बोंबील जाऊ.
याला मी आता अभंग, मी बुवा आहे पण मी आता काय बोलू, मी कोले आहे नाही. हा काय करू बाबा बाबा, उरा मोठा मावरा रसा कर.
त्याचा आता तुम्ही रस्सा करा किंवा त्याला फ्राय करा.
आम्ही काय करतो माहिती का, रसा रश्यामध्ये आम्ही ना काय करतो, नाही नाही आम्ही मिरची, कोथमीर, लसूण हे चेचून टाकतो आणि त्याच्यात हळद आणि मसाला टाकून मक्षी जरासा उकाला आला आला उकाला आला ना तर लगे मावरीच्या तुकड्या टाकतो. कौर भारी लागते बाबा बाबा, काय सांगू तुम्हाला, काय सांगू. जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी.
काय माहिती का, विठोबाच्या कानात मासात, विठ्ठल विठ्ठलाच्या कानामध्ये मासात ते आमचा कोल्यांचं. आणि पंढरपूरमध्ये पन्नास टक्के लोक कोल्यात कोल्यात माहिती आहे ना तुम्हाला. म्हणून आमच्या या महिला मंडळाला आमच्या भगिनी आवरा मावरा कापतात यांना सग
यश लाभो.
यश लागो जी. धन्यवाद.
तर मंडळी, जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मी panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर चला व्हिडिओ काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.